साखरपट्टा यंदा Mahayuti साठी कडू. एकेकाळी महाराष्ट्राच्या सत्तेचे केंद्र अशी पश्चिम महाराष्ट्राची ओळख होती. सहकारातून समृद्धी आल्याने येथे विकासाची गती उत्तम राहिली. प्रामुख्याने काँग्रेसनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव असलेला हा भाग. मात्र गेल्या दशकात भाजपने बाहेरील नेते पक्षात घेऊन आपली ताकद वाढवली. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी सत्तर जागा पश्चिम महाराष्ट्रात येतात. जवळपास राज्यातील पंचवीस टक्के जागा या पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसेच नगर या सहा जिल्ह्यातून येतात. ShivSena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीमुळे येथील समीकरणे आता बदलली आहेत. मुंबई पाठोपाठ पुणे जिल्ह्यात सर्वाधिक एकवीस जागा आहेत. त्यात पुणे शहर व पिंपरी चिंचवड अकरा व ग्रामीण भागात दहा असे स्वरूप आहे. शहरी भागातील या अकरा जागांपैकी आठ जागा सध्या भाजपकडे आहेत. पुण्यात लोकसभेला गेल्या वेळच्या तुलनेत भाजपचे मताधिक्य कमी झाले. दोन्ही आघाड्यात तीन पक्षात जागा वाटप हा कळीचा मुद्दा आहे. विद्यमान आमदारांच्या पक्षाचे मतदारसंघ कायम ठेवायचे झाले तर गेल्या वेळी दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले उमेदवार दुसरा पर्याय शोधतील. त्यामुळे इंदापूर सारख्या ठिकाणी भाजप नेते harshwaradhan Patil काय करणार हा आता संपूर्ण राज्यभरात चर्चेचा मुद्दा आहे. ग्रामीण भागात sharad pawar यांच्या पक्षाच्या तुतारीचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. तसेच मराठा आरक्षण मुद्द्याची धग देखील कायम आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.